आदिशक्ती मुक्ताई येथे आज पंढरपूरकडे या पालखी सोहळ्याचे या ठिकाणी वारकरी संप्रदायाकडून मोठ्या उत्साहात या ठिकाणी आपण पाहू शकता कशा प्रकारे हा उत्सव या ठिकाणी पार पडतो आहे. संत मुक्ताई इथे हा सोहळा पार पडतो आहे. या ठिकाणी आपण पाहतो आहे, हा रवाना होणार आहे. मोठ्या उत्साहात या ठिकाणी हा सोहळा पार पडणार आहे.
आम्हा सगळ्यांच्या वतीनं मनापासून.